नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharastra 24 news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. माजी मंत्री आमदार रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली डोंबिवली येथे माता सावित्रीबाई फुले, माता रमाई माता, जिजाऊ माता, अहिल्याबाई होळकर बचत गटांतर्फे माता रमाई भीमराव आंबेडकर यांची 127वी जयंती साजरी. डोंबिवली येथील आंबेडकर नगर वीर सावरकर रोड येथे माता सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता जिजाऊ, माता अहिल्याबाई होळकर या बचत गटातर्फे माता रमाई भीमराव आंबेडकर यांची 127वी जयंती साजरी करण्यात आली आहे. या जयंती सोहळ्याचं आयोजन मीना राजेंद्र अहिरे, अध्यक्षा माता रमाई महिला बचत गट यांनी केलं होतं. तर जयंती सोहळ्यास इतर सर्व महिला गट उपस्थित होते. प्रसंगी विक्रांत मित्र मंडळाचे अध्यक्ष संदीप बर्वे, उपाध्यक्ष गौरव निकंबे, प्रमोद देशमुख, संतोष निकम तसेच भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष रुपेश पवार, सरचिटणीस तेजस गायकवाड उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन भारतीय जनता पार्टी अनुसूचित जाती मोर्चा उपाध्यक्ष राजेंद्र वामन अहिरे आणि वार्डातील इतर सर्व सहकारी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम मोठ्या थाटामाटात साजरा झाला. Bureau report, Global Maharashtra 24 news, Dombivli, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharastra 24 news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharastra 24 news. धन्यवाद.
Hello hello hello. माता सावित्रीबाई बचत गट, माता रमाई महिला बचत गट, माता जिजाऊ महिला बचत गट, आई भराडी महिला बचत गट, या सगळ्या महिला बचत गट तर्फे माता रमाई करा बोलायचं. अजून कोणाला बोलायचं असेल, माता रमाई असो, माता सावित्रीबाई फुले असो, माता अहिल्याबाई होळकर असो, या सगळ्या महामातांबद्दल, महापुरुषांबद्दल आपण धाडस केलं पाहिजे, थोडं थोडं बोलायचं.
आपण आज साजरा करतोय आणि बरेच गेले कित्येक वर्ष आपण त्यांची जयंती कधी साजरी केली नाही आणि आत्ता आत्ता आपण रिसेंटली सुरुवात केली आहे, तर त्याला खंड पडता कामा नये. आज इथे भाऊ जे आहेत ते प्रत्येक स्त्रीला विचारतात की कोणीतरी माता रमाईबद्दल चार शब्द बोलावे, कारण त्यांचा जो त्याग होता, त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं शिक्षण पूर्ण होण्यासाठी जो त्याग केला, जो संघर्ष केला, त्याबद्दल कोणीच काही बोलू शकत नाहीये.
तर आपण ती जिद्द ठेवली पाहिजे की मी बोलू शकते, की मी रमाबाईबद्दल बोलू शकते. आज जी माझ्या अंगावर साडी आहे, आज जे मी सोनं लेते ते त्यांच्यामुळे मी घालू शकते. कारण त्यांनी जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सपोर्ट केला नसता, त्यांच्या पाठीशी जर खंबीरपणे उभ्या राहिल्या नसत्या, तर आज आपली परिस्थिती काय असती हे आपण खूप चांगल्या पद्धतीने जाणतो. त्यामुळे प्रत्येक स्त्रीने एक गोष्ट लक्षात ठेवा की आपण बोलण्याचं धाडस केलं पाहिजे. आपण जर ज्यावेळेस बोलण्याचं धाडस, आपण भांडताना कसं भांडतो, भांडतो की नाही, कचा कचा भांडतो, तसंच एखाद्या महापुरुषाबद्दल, एखाद्या स्त्रीबद्दल किंवा माता रमाई असो, जिजामाता असो, सावित्रीबाई असो, त्यांच्याबद्दल आपण बोललं पाहिजे, त्यांचा अभ्यास आपण केला पाहिजे, जो आपण नाही करत. त्याच्यामुळे आज बरेचसे आपल्यावरती कुरघोडी करून आहेत. त्यामुळे आपण त्यांच्याबद्दल वाचलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे, त्यांचा त्याग काय होता, त्यांनी किती संघर्ष केलाय हे आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. आपण फक्त यूट्यूबवरती बघतो, कोणीतरी व्हॉट्सअपला मेसेज टाकलाय, हा त्यागमूर्ती रमाबाईंची जयंती आहे, बस, त्यांनी एवढं केलं एवढं केलं, बस. आपण वाचणार कधी? तर आपण वाचलं पाहिजे, आपल्याला ते अधिकार दिलेत. त्यामुळे कोणीतरी या आणि माझ्यापेक्षा जास्त अजून ज्याला कोणाला माहीत असेल त्यांनी चार शब्द बोला, माता रमाईंना वंदन करा, त्रिवार वंदन करा, तिथंच होईल. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.